भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, आईच्या दुःखाचे उपचार करण्याकरिता खूप औषधोपचार व वैद्यवाणी केली, पण शेवटी परमात्मा एक मार्गातच समाधानी मिळाली. माझे नाव सुनिल लक्ष्मणरावजी महाकाळकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात एकूण 6 सदस्य आहेत. आईवडील, 3 बहिणी आणि मी असा आमचा कुटुंब आहे. आम्ही लहान असताना माझ्या आईवर भूतबाधा लावलेली होती. माझे आईवडील घरची शेती करायचे आणि लोकांच्या मजुरीला जाऊन घर गृहस्थी चालवत होते. माझ्या आईला बरे नाही वाटले की माझे वडील आईला दवाखान्यात नेत होते. डॉक्टरांनी उपचार केल्यावर प्रकृती ठीक व्हायची, पण पुन्हा काही दिवसानंतर प्रकृती जशीच्या तशीच होत होती. काही दिवसांनी माझ्या बहिणींचे लग्न झाले. बहिणींचे लग्न झाल्यानंतर मी आणि माझे आईवडील आम्ही तिघेजण कुटुंबात होतो. माझे वडील आईची खूप काळजी करायचे. आईची प्रकृती ठीक व्हावी म्हणून तिला उपचारासाठी वेळोवेळी दवाखान्यात घेऊन जायचे, पण प्रकृतीमध्ये फक्त थोडाफार आराम मिळत होता. प्रकृती ठीक नसतानाही आई थोडेफार काम करत होती. प्रकृती ठीक झाल्यानंतर चांगल्याने काम करायला लागली की पुन्हा प्रकृती बिघडायची. त्यासाठी अनेक दवाखाने व वैद्यवाणी सुद्धा केली, पण आराम मात्र तात्पुरताच मिळत होता. आम्हाला परमात्मा एक मार्गाविषयी काहीच माहिती नव्हते. माझे मोठे भाऊजी यांना सुद्धा भूतबाधा लावलेली होती. त्यांनी सुद्धा खूप दवाखाने आणि वैद्यवाणी केली, पण आराम काहीच मिळत नव्हता. त्यांचे काका परमात्मा एक मार्गात आहेत. त्यांच्या मोठ्या भावांनी माझ्या भाऊजींना सांगितले की तुम्ही परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करा. म्हणून ते मार्गदर्शक काकाजींकडे गेले आणि आपली सगळी आपबीती सांगितली. त्यांना मार्गदर्शक काकाजींनी मार्गदर्शन केले आणि सांगितले की या मार्गात घरातील पूर्ण देवी देवतांच्या मूर्ती प्रतिमांचे विसर्जन करावे लागते. वैद्य लोकांनी जे धागे, दोरे, लिंबू दिले होते ते पूर्ण काढून टाका. तर माझ्या भाऊजींच्या घरी असलेले धागे, दोरे आणि लिंबू माझ्या वडिलांनी गाडले होते. ते काढण्यासाठी माझ्या वडिलांना बोलाविण्यात आले. कुठे काय गाळलेले आहे ते माझ्या वडिलांना माहिती होते. नंतर माझे वडील गावाला परत आले व आईला सांगू लागले की परमात्मा एक मार्ग आपणसुद्धा घेऊया. वडिलांनी माझ्या आईला परमात्मा एक मार्गांबद्दल रूपरेषा सांगितली. ते ऐकताच आई तयार झाली व वडिलांना म्हणू लागली की मुलाला घरी आल्यानंतर विचार करूया. नंतर मी वर्धेवरून घरी आलो. माझे आई वडील मला मार्गाविषयी सांगू लागले. तेव्हा मी सुद्धा लगेच होकार दिला. नंतर माझे वडील व माझ्या भाऊजींच्या भावाचे साळभाऊ मिळून आम्ही वर्धेला मार्गदर्शक श्री शेषरावजी बाकडे काकाजींकडे गेलो. त्यांनी आम्हाला सविस्तर माहिती दिली. त्यानंतर आम्ही घरी परत आलो. मार्गदर्शक काकाजींनी सांगितल्याप्रमाणे जुन्या पूजेचे विसर्जन केले. घराची साफसफाई केली आणि कार्य घ्यायला गेलो. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला 3, 7 आणि 11 दिवसांचे असे कार्य दिले. त्या कार्यामध्येच माझ्या आईला परिपूर्ण आराम मिळाला. त्यानंतर 2013 साली आमचे त्यागाचे कार्य योग्यरीतीने पार पडले. मी वर्धेला दुकानात नोकरी करत होतो. माझे आईवडील म्हणू लागले की तू त्यागाच्या कार्यात कसे करशील? कारण तुला वर्धेला कामाला जावे लागते, तर तू जेवण कुठे करशील? पाणी कुठले पिशील? मी आई वडिलांना म्हटले की भगवंतावर विश्वास ठेवा, माझे सगळे कार्य व्यवस्थित होणार. तर बघा, त्यागाचे कार्य पूर्ण होईपर्यंत मी फक्त घरूनच जेवण करून जात होतो. घरी परत आल्यावर जेवण आणि पाणी पित होतो. माझ्या दुकानाची वेळ सकाळी 10 ते रात्री 8 वाजतापर्यंत होती. मला दुकानामध्ये 10 वाजता पोहोचावे लागत होते. त्यासाठी मला घरून 9:30 ला निघावे लागत असे व रात्री 9 मी घरी पोहोचत होतो. मी घरी आल्यावरच जेवण पाणी घेत होतो. मी दुकानामध्ये असताना जणू भगवंतांनी माझी परीक्षा घेतली व मला खूप उपवास दिला. तो मी चांगल्याने पार पाडला आणि आमचे त्यागाचे कार्य व्यवस्थित पार पडले. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सुनिल लक्ष्मणरावजी महाकाळकर. पत्ता मु. महाकाळ, पो. नलवाडी, ता. जी. वर्धा. सेवक क्रमांक 31771. मार्गदर्शक श्री वासुदेवरावजी देशमुख, सोनेगाव लोधी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.